तुम्ही बघू शकता या देखावामध्ये तिची आई लाकडं घेताना घरी जात आहे आणि मुलगा बकरा घेऊन घरी जाताना दिसतोय. हे बकरीचं बिल्लू, प्रत्यक्ष कोंबडा. इकडं गावकरी शेकोटी करताना बसलेले आहेत. इकडं काही गावकरी काम करताना कसरत करणारे पैलवान तुम्ही तुम्हाला बघू शकता. इथं तुम्ही बघू शकता एक डोंबारीचा खेळ दाखवताना. इथे तीन दोस्त आपल्या गाडी ओढताना खेळ दाखवत आहेत. या आजीबाई आपल्या लाकडं घेऊन शेतात घरी जाताना दिसत आहे तुम्हाला. आणि तिकडं गरम पाणी करताना हे दोन मित्र सोन्या मोन्या भोवरा खेळताना. हे आहे हनुमान मंदिर, गावातलं हनुमान मंदिर. तिथं ऋषीमुनी प्रवचन देताना तुम्ही बघू शकता. आणि इथं गावकरी मंडळ प्रवचन ऐकताना. इथं बघू शकता वासुदेव घरी आलेला आहे. तुम्ही बघू शकता ते दोघं माकडा केळी दाखवताना. एक गावकरी झोपलेला आहे, बाकी गावकरी गप्पा मारताना. तुम्ही बघू शकता गावात मदारी म्हणजे अस्वलाचा खेळ खेळणारा माणूस आलेला आहे. प्रत्यक्ष चित्र. हे आहे धर्मशाळा. हे बघा, ही आजी डोक्यावर काही किराणा घेऊन व बकऱ्या आणि घोडा आणि कुत्रा समोर कुत्रा घेऊन जाताना दिसते.